kabutarkhana प्रकरणी आज हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे. न्यायालय नेमका काय निर्णय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. kabutarkhana बंद ठेवण्याच्या निर्णयाला जैन समाजानं विरोध केलेला आहे आणि कोर्टाची बंदी असताना सुद्धा या कबुतरांना इमारतीच्या छतावर खाद्य देणं हे सुरूच असल्याचं बघायला मिळत आहे. आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, खरं तर महत्त्वाची ही सुनावणी म्हणावी लागेल. नेमकी कधी सुरुवात होईल आणि काय घडू शकतं?
गौरी, आपण जर पाहिलं तर kabutarkhana बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीने देखील आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि न्यायालयामध्ये हे प्रकरण सुरू असताना जो जैन समाज आहे त्या जैन समाजाने आंदोलन केलं होतं. kabutarkhana सुरू ठेवा अशी या जैन समाजाची मागणी होती. मात्र आज न्यायालयामध्ये पुन्हा एकदा निकाल लागणार आहे. मात्र निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आपण जर पाहिलं तर गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी हा जो kabutarkhana होता तो मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ताडपत्रीच्या साहाय्याने झाकण्यात आला होता. मात्र जैन समाज रस्त्यावर उतरून हा kabutarkhana सुरू करावा अशी त्यांची मागणी होती आणि जैन समाजाने ही ताडपत्री देखील काढली होती. मात्र मुंबई महानगरपालिकेच्या वतीने पुन्हा एकदा दुसऱ्यांदा ही ताडपत्री टाकण्यात आलेली आहे आणि आज मराठी एकीकरण समिती जी आहे त्यांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे, कारण जैन समाजाने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. न्यायालयाचा आदेश असताना परत मुंबई महानगरपालिकेने देखील इथे कबूतरखान्यावर कारवाई केली असताना ह्या दोन्ही न्यायालयाच्या आणि मुंबई महानगरपालिकेचे आदेश झुगारून जैन समाजाने ही ताडपत्री काढण्याचा जो प्रयत्न केला होता त्यामध्ये एकावरही गुन्हे दाखल झाले नाहीत. त्या अनुषंगाने आज मराठी एकीकरण समिती ही आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. रस्त्यावर येऊन आंदोलन करणार आहे. जैन समाजावर एकावरही गुन्हे दाखल झाले नाही किंवा कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही आणि हा जो kabutarkhana आहे तो बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीचं हे आंदोलन आहे. थोड्याच वेळात या आंदोलनाला सुरुवात होईल. मात्र न्यायालयामध्ये जे हे प्रकरण आज सुरू आहे त्याचा निकाल लागणार आहे.
नक्की शिल्पा, खरं तर महत्त्वाच्या घडामोडी या घडू शकतात आणि या सगळ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.